काल फलटण पोलीस पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली तुम्ही, त्याबद्दल काय खुलासा करा?
हा. अ, प- कारण असं होतं की मी, माझं नाव प्रीतम राजन निंबाळकर, मी गुरुद्रोणा सायन्स अकॅडमीमध्ये शिकतो. स्तंभाच्या शेजारी अकॅडमी आहे, ती सायन्सनी आहे. मी तिथं दर आठवड्याची रविवारची टेस्ट असती. ती टेस्ट तीन विषयाची असती, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स. एक एक तासाला पेपर बदलला जातो, वेगळ्या वेगळ्या विषयाचा दिला जातो. त्यात पहिला पेपर मी दिला. दुसरा पेपर वाटताना वाटत असताना जरा वर्गात गोंधळच होता. मी मागं बघत होतो अ, कुठं कोण बसले मित्र बघायला. त्यात समोरनं सर आले. सर आले आणि मला म्हणले, काय करतोय? म्हणलं, कुठं काय करतोय? त्यांनी डायरेक्ट माझं तोंड धरलं. तोंड धरलं, मागं गेले आणि जोरात मारलं पाटानेत. आणि परत म्हणलं, का मारताय? की परत एकदा मारलं आणि म्हणले, बघ पुढं. त्या टायमिंगला मी बसलो गप. पुढचे दोन पेपर लिहायची माझी इच्छाच नव्हती. नाव लिहिले आणि काहीतरी प्रश्न सोडून आलोय दोन तीन, आणि घरी आलो आणि घरी हा विषय सांगितला. पप्पांना फोन केला. पप्पांनी मी परत अकॅडमीत गेलो, पण ते शिक्षक काय नव्हते, गेलते. मग परत दुसऱ्या दिवशी हे परत पप्पा आले अकॅडमीत. तेव्हा अकॅडमीचे मेन नरोटे सर नव्हते. मग कॅमेरा चेक करता येत नव्हता आणि ते सर बी नव्हते. मग प्रिन्सिपल होते. प्रिन्सिपलला भेटले. ते म्हणले, आपण नरोटे सर आल्यानंतर कॅमेरा चेक करू. अं, पण नंतरनी मग ते त्या दिवशी नाहीच काय. परत मग झालं ते सगळं. पप्पा गेले की मला प्रिन्सिपल सरांनी बोलवून घेतलं आणि मला सांग मला बोलले की असलं काय घरी सांगू नको वगैरे, वडिलां आई वडिलांना काय सांगू नको, विषय वाढवू नको, ते तुझ्यापाशीच ठेव सगळा विषय. लय विषय वाढला की मग अजून जास्त होईल आणि तू तूच सांग आता कसं सॉल्व करायचं, असे माझ्या प्रश्न केले. नंतरनी झालं ते सगळं. नंतरनी एक दिवस गेला. बुधवारी नरुटे सर होते. मग पप्पा गेलते. पप्पांनी जाऊन कॅमेरा चेक केला. ब- त्यात माझी काहीच चुकी नव्हती, सराची चुकी सापडली. म्हणजे सर इतके चुकीचे मारले ते सगळं सापडलं. पण अं, त्यांनी काय त्याच्यावर ॲक्शनच घेतली नाही, म्हणून पोलीस स्टेशनमध्ये केस दाखल करायला लागली.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या मुलाला एवढं मारहाण केली?
मी जवळपास तीन दिवस त्यांची वाट बघितली. माझं म्हणणं काय होतं, माझ्या मुलाला मानसिक त्रास झालेला आहे, फक्त त्या सरांनी त्याची माफी मागावी, पाच दहा विद्यार्थ्यांसमोर त्यांची माफी मागावी, म्हणजे तो डिप्रेशनमध्ये गेला गेलेला आहे, तो व्यवस्थित त्याचं समाधान होईल, एवढंच माझी इच्छा होती. पण ती त्यांनी काय मान्य नाही केली, मला ओढाओढीची उत्तरं दिली. म्हणजे त्यांचं बोलण्याचं एकदम असं वेगळ्या स्टाईलमध्ये ते रॅश भावनेत बोलत होते. बाकीची नावं घेतली पण मी काय ते आता सांगू शकत नाही. पण म्हणलं चला जाऊन घ्याल. मी तरी त्यांची पाच वाजेपर्यंत वाट बघितली. ते मला म्हणले होते तुम्हाला चार वाजता तुमचा मुलगा आल्यावर सांगेल, आम्ही माफी वगैरे मागितली. तर पाच वाजेपर्यंत वाट बघितली तरी काय नाही झालं. सहा वाजेपर्यंत परत फोन काय म्हणला आला तरी नाही आला. मग मी शेवटी निर्णय घेतला की आपलं पोलीस स्टेशनला जाऊन रितसर केस करायची.
एवढ.
आता तुमच्या मुलाच्या बोलण्यातून असं आलं की सीसीटीव्ही मध्ये अं, काहीतरी तुम्ही पाहिलं, नक्की काय होतं त्यात?
हा, मला कोकरे सरांनी सी सी टी व्हीची फुटेज मी मागणी केली होती, मला पाहायचं आहे. त्यांनी मला दाखवल्यानंतर म्हणजे त्या शिक्षकाची मारण्याची पद्धत हा शिक्षकी पेशाला शोभणारी नव्हती. म्हणजे तोंड त्याचा आवळून पाठीमागे जोरात वन उठस्तोवर त्याला मारून परत दोन वेळा ढकलून हे सर्व सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आहे.
हे सर्व ते सीसी कॅमेऱ्यामध्ये आहे.
मी त्यांना मागितलं पण त्यांनी काय मला म्हणले तसं आम्हाला बाहेर घेता येत नाही. मग आता माझं काल मी केस करायला गेल्यानंतर पोलीस स्टेशनने बी आम्हाला सहकार्य चांगलं केलं. आम्ही म्हणाल त्या पद्धतीने त्यांनी सगळं व्यवस्थित आमचा जाबही घेतला. तसंच सहकार्य करून C C T V footage त्यांनी ताब्यात पहिलं पोलीस स्टेशनने घ्यावं, त्याचे पेपर ताब्यात घ्यावे, त्याची मानसिकता नसल्यामुळे त्यांनी पेपर लिहिलेले नाहीत ते बी पुरावा म्हणून ताब्यात घ्यावे आणि त्या सर्व शिक्षकांवर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी.